Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
तालुक्यातील वनोजा येथून पंढरपूरच्या जयघोषासाठी लालपरी बस रवाना. राळेगाव दरवर्षीप्रमाणे यंदाही राळेगाव बस आगारातून आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरसाठी तालुक्यातील राळेगाव आगारातून दिनांक एक जुलै रोजी दुपारी एक वाजता वनोजा येथून पंचेचाळीस विठ्ठल भक्त घेत पंढरपूरकरिता राळेगाव आगाराची लालपरी रवाना झाली. वनोजा ते पंढरपूर पूर्ण तिकीट अकराशे सत्तावन्न रुपये असून महिलासाठी पाचशे एकोणऐंशी रुपये अर्ध तिकीट ठेवण्यात आले आहे. वनोजा येथून पंढरपूर पाचशे सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. वास्तविक पाहता खरीपाची पेरणी आटोपल्यानंतर शहरासह ग्रामीण भागातील अनेक भाविक आषाढी एकादशीनिमित्त विठू माऊलीच्या दर्शनासाठी जात असतात. पेरणी करून पावसाची तमा न बाळगता ग्रामीण भागातील नागरिकांनी विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पंढरीला जाण्याची तयारी केली आहे. राळेगाव तालुक्यातील वारकऱ्यांनी देखील भरभरून प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे एस टी महामंडळाच्या उत्पन्नात भर पडणार आहे. यावेळी वनोजा गावातील विठ्ठल भक्त भास्कर काचोळे, देवराव गुडधे, शालिक दांडेकर, दादाजी काटेकर, रमेश चिंचोने यांच्यासह अनेक भाविक भक्तांसह उत्साहाच्या वातावरणात लालपरी बस पंढरपूरसाठी रवाना झाली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.